दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्ताने पुण्यात मातबदार घराणे आपापले स्वराज्य रथ सादर करत असतात. हा स्वराज्य सोहळा पुण्यातल्या लाल महाल येथून सुरू होतो ते SPM college जवळ संपतो. प्रत्येक मातबदार घरांनी ज्यांच्या घरात राजे होऊन गेले, सुभेदार होऊन गेले, जसं की दमले, गायकवाड, पासलकर, देशपांडे, मालुसरे, देवकर व इतर सर्व स्वराज्याचे पहिले सरसेनापती होऊन गेले, असे सर्वच घराणे आपापले रथ या सोहळ्यात उतरवत असतात. या रथ सोहळ्याची सुरुवात पहाटे लाल महालमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत व पाळणा हलवत होते. याचबाबतचा अधिकतर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूया.
आज शिवजयंती आहे आणि या शिवजयंतीच्याच निमित्ताने आत्ता मी शनिवारवाड्याजवळ उभा आहे. जसं की तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं जे जी मातबदार घराणी होती, ज्यांच्या घरात सरदार होऊन गेले, राजे होऊन गेले व असे पाटीलकी वगैरे ज्या घराण्यांना प्राप्त आहे, अशा सर्वच घराण्यांचे रथ जे आहेत ते इथं उभे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या त्या विशिष्ट घराण्याच्या नावाचे रथ जे आहेत ते इथं उभे केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही जी शिवजयंती रथयात्रा सोहळा आहे हा शनिवारवाड्यापासून सुरू होतो ते SPM ground जे आहे मंगला टॉकीजच्या पुढं तिथपर्यंत हा रथयात्रा सोहळा असतो. प्रत्येक घरांनी, मातबदार घरांनी आपापले रथ जे आहेत ते ह्या मिरवणूक सोहळ्यात उतरवत असतात. जसं की तुम्ही पाहू शकतात, फारच विशिष्ट प्रकारचे असे इथं डेकोरेशन्स देखील त्या त्या घराण्यांकडनं करण्यात आलेले आहेत. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.